हे बघा, हे आहे आपल्याकडं श्रीयंत्र डिश. ही डिशसुद्धा खूप सुंदर आहे. ह्याच्यावर तुम्ही दिवा ठेवू शकता, कुंचम ठेवू शकता. आणि हा आहे नवरात्रीसाठी मोठा दिवा, खूप मोठा आहे. तुम्हाला इथे लहान दिसत असेल पण हे बघा खूप मोठा आहे आणि खूप सुंदर पण दिवा आहे. हा दिवासुद्धा आपण ह्याच्यावरती असा ठेवू शकतो. एकदा तेल भरल्यानंतर ह्याच्यामध्ये कमीत कमी चार ते पाच दिवस हे तेल जातं. खूप मोठा आणि खूप सुंदर दिवा आहे, हा सुद्धा माझ्याकडे आहे. तर हे दोन्ही मिळून ह्याची प्राईस तुम्हाला जाणार आहे फक्त आणि फक्त अकराशे रुपये. ही डिश, हे कासव डिश तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासोबत श्रीयंत्राची. तुम्ही आता दिवा ठेवू शकता, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती नैवेद्य ठेवू शकता, कवड्या ठेवू शकता किंवा कायमस्वरूपी दिवा आणि कुंचमसुद्धा ठेवू शकता. तर हे सेटच तुम्हाला भेटणार आहे नवरात्रीसाठी फक्त आणि फक्त अकराशे रुपयामध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडं अष्टलक्ष्मीचा सुद्धा खूप मोठा आणि खूप छान दिवा आहे. हे बघा, खूप सुंदर डि ह्याच्या जी मूर्तीचा आकार आहे तो खूप सुंदर आहे आणि हा दिवासुद्धा खूप मोठा आहे. एका हाताला उचलत सुद्धा नाही, इतकाच सुंदर क्वालिटीचा हा दिवा आहे. हे बघा, खूप छान असा दिवा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तेल भरल्यानंतर दोन ते तीन अडीच दिवस हा दिवा जातो आणि आपल्याला आठ रूपाच्या लक्ष्मीची जी पूजा आहे ती सुद्धा आपली पूर्ण होत असते. तर बघ तुम्ही बघू शकता हा सुद्धा दिवा आपल्याकडं आहे. त्याच्यानंतर बऱ्याच ताईंना छोटीशी विष्णूची मूर्ती पाहिजे होती, तर ही सुद्धा मी ऑफरमध्ये देणार आहे. ह्याची ऑफर तुम्हाला संध्याकाळी साडेचार पाच वाजता व्हिडिओ येईल. त्याच्यानंतर हे आहे शंख, नाम आणि चक्र. बालाजीचे जे नाम असतो तो नाम विष्णू चक्र आहे. हे सुद्धा तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे. तर हे कशावर ऑफर मिळणार आहे हे आणि बालाजीची मूर्ती हे सुद्धा तुम्हाला दाखवण्यात येईल. विष्णूची मूर्ती आपल्या घरामध्ये असायलाच हवी. तरी बघा, अगदी सुंदर आणि छोटी खूप सुंदर अशी रेखीव कोरीव मूर्ती आपल्याकडे आहे.